Shivram Hari राजगुरू यांचा जन्म 1909 मध्ये पुणे जिल्ह्यातील खेड या गावात झाला. काशीत संस्कृत व धर्मशास्त्राचे शिक्षण घेत असताना ते क्रांतिकारकांच्या संपर्कात आले व हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन पार्टीचे सदस्य झाले. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, यतीनदास यांच्या सोबत त्यांनी पंजाब, कानपूर, आग्रा व लाहोरमध्ये ब्रिटिशांविरुद्ध असंतोष पेटवून जहाल विचारसरणीचा प्रसार केला. सायमन कमिशन विरुद्ध 30 ऑक्टोबर 1928 रोजी झालेल्या निदर्शनादरम्यान ब्रिटिशांनी केलेल्या लाठी हल्ल्यात लाला लजपतराय गंभीर जखमी झाले होते. गंभीर जखमेमुळे 17 नोव्हेंबर 1928 ला त्यांचे निधन झाले. क्रांतिकारकांनी लजपतरायांच्या मृत्यूचा बदला घेण्याचे निश्चित केले. त्याप्रमाणे क्रांतिकारकांनी मोहीम आखली. भगतसिंह, सुखदेव व राजगुरू यांच्यावर या मोहिमेची जबाबदारी सोपवण्यात आली. लालाजींवर लाठीमार करणारा उपपोलीस अधीक्षक सँडर्स लाहोरमधील आपल्या कार्यालयाच्या बाहेर निघाला असता राजगुरूने त्यांच्यावर गोळी झाडली. तो दिवस होता 17 डिसेंबर 1928. यानंतर 20 डिसेंबरला लाहोर सोडून तिघेही भूमिगत झाले. राजगुरू 30 डिसेंबर 1929 मध्ये पुण्यात पकडले गेले. लाहोर कटातील सहभागाबद्दल पुष्कळ क्रांतिकारकांवर खटले चालले. त्यापैकी भगतसिंह, राजगुरू व सुखदेव यांनी लाहोर तुरुंगात 23 मार्च 1931 रोजी फासावर चढून वीरमरण पत्करले. भारताच्या या तीनही वीर सुपुत्रांना आजच्या हुतात्मा दिनानिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.